भारत देशामध्ये 500 वर्षापासून श्रीरामाच्या मंदिराचा विषय प्रलंबित होता. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी पंतप्रधान झाल्यावर या विषयामध्ये लक्ष घालून आज अयोध्येमध्ये 22 तारखेला रामलालांचं आगमन होते आणि त्याच्यानिमित्त आज आम्ही इकडे 108 कुंड हवन पूजा ठेवलेली आहे. जवळजवळ 416 जोडपी त्याच्यामध्ये म्हणजे व्यक्ती त्याच्यामध्ये भाग घेणार आहेत. म्हणजे 216 कपल या हवनमध्ये सहभागी होणार आहेत. सगळ्या प्रत्येक भागातल्या पूर्व विधानसभेतल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये.